शिक्षा झाली पाहिजे आणि माझ्या वडिलांना आमची एकच मागणी आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, कारण की माझ्या वडिलांची काही चूक नसताना त्यांच्यावर जो अन्याय झाला आहे त्या अन्यायाविरुद्ध हा आम्ही लढा उठवला आहे आणि यामध्ये आम्हाला न्याय हवा. आणि जे आरोपी असतील त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली किंवा जे त्यांना कोणी मदत करणारे असतील त्यांना यात सहआरोपी करून त्यांना पण शिक्षा झाली पाहिजे आणि माझ्या वडिलांना न्याय हा मिळाला पाहिजे. आणि आज ही परिस्थिती आमच्यावरही दुसऱ्या कोणत्याही कुटुंबावर येऊ नये. आज हा छोटा माझा भाऊ आहे, त्याचा आज बड्डे असताना आम्ही आज न्याय मागण्यासाठी जातोय आणि आज आमचे वडील आमच्यासोबत नाही आहेत.
शे
आम्ही मागचा ह्याचा बड्डे खूप आनंदाने केलता आणि जे राक्षस वृत्तीचे लोक आहेत त्यांना मी एकच वि- म्हणजे प्रश्न विचारते की माझ्या वडिलांची इतकी काय चूक होती, त्यांचं म्हणजे ते कोणासोबत इतके वाईट नव्हते तरी पण त्यांच्यावर ही वेळ का? आज आम्ही आनंदात त्या त्यांच्या त्यांना जर तुम्ही जिवंत जरी ठेवलं असतं तरी आम्ही हा याचा बड्डे आनंदात केला असता त्यांच्या त्यांच्या चेहऱ्याकडे बघून. पण आज ते नाही आहेत, आम्ही कसं आनंदी, आज आम्ही आमचा आनंद हरवलाय. आम्हाला ते नाही आहेत तर त्यांच्या बदल्यात आम्हाला न्याय हवाय, म्हणून आज आम्ही मुख्यमंत्र्याकडे जातो आणि त्यांना पण माझी एकच विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या.
आता रडून नाही उपयोग नसतो. आता थोडं होतच असं. आता रडायचं नाही, रडून काय पण नसतं. शांत राहा थोडं, शांत राहा, शांत राहा थोडं. ऐका थोडं, थोडं शांत राहा, शांत राहा थोडं.
तुम्ही याचिका का मागे घेतली? याचिका का मागे घेतली?
हा, एकच मिनिट.
तुझा शेवटचा मागचा बर्थडे कसा झाला होता?
आम्ही बाहेर गेलतो जेवायला, केक कापला होता, देवाला गेलतो, कपडे घेतले होते नवीन.
शेती आहे का तुला?
आहे बाप्पाला
याचिका का मागे घेतली?
ही याचिका आपण दाखलच केली नव्हती.
हम्म.
विषय काय होता, ते वकील आपल्याला भेटायला आले होते गावाकडं.
हम्म.
आणि आम्ही असेच दुःखात होतो. तुम्ही आता दोन मिनिटं थांबले बोलता बोलता, तसंच दुःखात होतो आम्ही.
हम्म.
आणि आमच्यासोबत चर्चा केली की ह्या कंडिशनमध्ये की बाबा आपल्याला कोणी इंटरफेअर नाही केलं पाहिजे आपल्या तपासणीमध्ये वगैरे.
हम्म.
तर मी आमचं सगळं कुटुंब दुःखात असताना हे माझे साडू आहेत, ह्यांचं पण म्हणजे ह्यांना मी सांगितलं की जे हे बोलतायत ते बघा काय म्हणतात ते आणि मग विचारून तुम्ही हे करा.
हम्म.
पण त्याच्यानंतर मी ह्यांचा नंबर दिला आणि ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा म्हणलं, तर त्यांनी तसं कुठलाही विचारणा केली नाही.
काय?
पुढं सांगतील तुम्हाला.
हम्म.
त्यांनी आम्हाला कुटुंबाला विश्वासात घेतलं नाही. विश्वासात न घेता स्वतःच याचिका दाखल केली. त्यानंतर आम्हाला मीडियम
कोण ग्रस्त आहे ते?
कोणतरी सोळुंके साळुंके म्हणून वकील आहेत,
नाही मला ना नाही ठीक आहे, मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये ना सगळ्यांनी अत्यंत जबाबदारीनं वागायला पाहिजे. हम्म.
आम्ही त्यांना सांगितलं की बाबा आम्हाला विचारल्याशिवाय काही करू नका, हे आम्ही त्यांना अगोदर पण सांगितलं होतं, परंतु त्यांनी ती याचिका दाखल केली. ही गोष्ट आम्हाला मीडियामधून कळाली. आम्ही
कशासाठी त्यांनी याचिका दाखल केली? काय हेतू आहे त्यांचा?
त्यांचा काय हेतू होता हे आम्हाला कळालं नाही, परंतु ज्यावेळेस आम्ही सी I डीकडे
ची त्यांच्यावरची भेट आदल्या दिवशी
नाही नाही शुक्रवारी
त्याच दिवशी.
नऊ तारखेला सकाळीच फोन द्यायला
<clears throat> असं काही होईल याची कल्पना होती का?
नाही,
कधी बोलणं त्या महाराणीच्या घटनेनंतर?
टेन्शनमध्ये होते ते.
हम्म. काय बोलायचे?
काय नाही, एवढंच म्हणजे माझा काही संबंध नसताना मी सोडवाय गेल्यानंतर तिथे किरकिरी झाली.
हम्म.
काही संबंध नसताना पण ते लोक धमकी द्यायले, तेवढंच बोललेले.
किती वेळाला धमक्या आल्या?
एवढं काय माहीत नाही मला, तेवढं सांगितलं की धमकी यायली म्हणून.
ते ज्या वेळेला सोडवायला गेले होते त्यावेळेला तुम्ही ते घरातनंच गेले होते का बाहेरच्या बाहेर गेले होते?
याला तर लावून
घरातूनच ते इकडं आले होते, लातूरून मस्साजोगला यायले होते. ते येणार नव्हते, तिथंच थांबले होते, पण त्यांना फोन यायला या म्हणून नंतर मग ते आले.
असं आहे की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ना आता खूप चर्चा आणि याच्या पुढे जाऊन दोन तीन गोष्टी व्हायला पाहिजेत. एकतर हे सगळं प्रकरण फास्ट ट्रॅकवरती जायला पाहिजे. मागणं काय आहे तुमचं? व्यक्तिशः तुमचं काय म्हणणं आहे?
लवकरात लवकर न्याय दिला पाहिजे.
तुम्ही बहीण आहेत का तुमच्या?
बहीण.
तुमचं सासर?
कळंब तालुक्यात,
कळंब तालुक्यात आथर्डी गाव आहे.
धाराशिव जिल्हा.
हम्म, मी धाराशिवचंच आहे. हम्म.
तुम्ही तरी भावाचा अंत्यविधी आधी मृतदेह बघितलाय का? हम्म? नाही? मला सांगा संतोषराव, तुम्ही जेव्हा मृतदेह बघितला शेवटचा, त्याच्यावर ॲक्च्युली किती वळ होते आणि ते जे सगळं सांगितलं जातं ते?
हां, ते खूप भयानक होतं.
हम्म.
माझी इच्छा असताना सुद्धा मला जवळ जायची हिंमत नाही झाली.
हम्म.
मी एवढ्या अंतरावरून बघितलं आणि मला काही सुचत नव्हतं.
हम्म.
त्यांनी धरलं मला सगळ्यांनी आणि बाहेर आणलं आणि मला कुठलीच प्रतिक्रिया किंवा मला काहीच कळत नव्हतं.
हम्म.
मी एक दीड दिवस त्या ह्याच्यामध्ये होतो, मला कळलं नाही काय, इतकं भयानक परिस्थिती झाली होती.
हम्म. हम्म.
एवढं फुलासारखं सगळ्या घरांनी आम्ही भावाला सांभाळलेलं होतं आणि त्याच्याकडे बघून असं वाटत होतं की हे काय झालं आहे आपल्यावर, काय वेळ आली हे चुकीची इतकी.
हम्म. हम्म. आत्तापर्यंत जो जो तपास चालू आहे त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हे बघा साहेब, मी वारंवार बोलतोय की आपल्याला जे तपास यंत्रणा आहे, आपल्याला हे शासन आहे, आपल्याला हे
हम्म. झोपतेस का? झोप लागते का तुला?
तर झोप तर लागतच नाहीये, पण सगळ्यांना आता पडून तर राहावं लागेल, कारण की आमची जर तब्येत बिघडली तर न्याय म्हणजे न्यायाचा लढा हा आम्हाला पुढे न्यायचा आहे आणि आम्हाला न्याय मिळवायचा आहे.
हम्म.
त्यासाठी आम्हा आमच्या तब्येत म्हणजे व्यवस्थित तर राहिल्याच पाहिजेत. आणि मला आईची काळजी घ्यायची आहे, भावाची घ्यायची आहे, चाचाची घ्यायची आहे, तर माझीच तब्येत मला ठीक ठेवावं लागेल ना, कारण की मी यांची काळजी घेऊ शकेल. आणि इथून मागं जो अन्याय झाला आहे माझ्या वडिलांच्या आधीच्या ज्या केसेस आहेत त्या ज्या समजा जे ते लोक लढू नाही शकले असं
तू काही शाहू कॉलेजला आहेस का?
नाही. विद्यार्थी
अच्छा, विद्याआराधना ए, काकडे काय आहे ते?
क्लासेस
काय आपले धाराशिव सतीश पवारांच्या ह्याच्यामध्ये.
पवार
मग आता तुझी माझी मुलगी बारावीला जाता, तुझी परीक्षा आली ना?
हो आली.
मग
आता द्यायची एक्झाम फेब्रुवारी
किती दिवस झालं तू ॲबसेंट आहे तुझे?
महिना.
महिना.
थांबूया आपण इथे.
हीच आहे की लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्याकडे पण हीच मागणी.